नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
श्री बनेश्वर सेवा मंडळ व संतोष भाऊ भेगडे स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे बनेश्वर मंदिरात महाशिवरात्रीचा भव्य कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त तळेगाव दाभाडे येथील प्राचीन बनेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम श्री बनेश्वर महाराज सेवा मंडळ आणि नगरसेवक संतोष भाऊ भेगडे स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. रविवारी पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पहाटे 5 वाजता भगवान शंकराच्या अभिषेकाने धार्मिक कार्यक्रमांची सुरुवात झाली. यावेळी सरसेनापती श्रीमंत सरदार अंजलीराजे दाभाडे सरकार, माजी नगराध्यक्ष, तळेगाव दाभाडे नगर परिषद यांच्या हस्ते भगवान शंकराचा विधिवत अभिषेक करण्यात आला. या प्रसंगी सरसेनापती श्रीमंत सरदार श्री चंद्रसेन राजे दाभाडे सरकार, सरसेनापती श्रीमंत सरदार श्री सत्येंद्र राजे दाभाडे सरकार, माजी उपनगराध्यक्ष, तसेच सरसेनापती श्रीमंत सरदार श्री सत्यशील राजे दाभाडे सरकार, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे नगरसेवक, विरोधी पक्षनेते संतोष छबुराव भेगडे तसेच बनेश्वर सेवा मंडळ सर्व सदस्य, पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. मंदिर परिसरात हर हर महादेवाच्या जयघोषाने वातावरण पूर्णपणे भक्तिमय झाले होते. महाशिवरात्रीनिमित्त मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. त्यामुळे संपूर्ण मंदिर परिसर उजळून निघाला होता. सकाळपासूनच हजारो शिवभक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. अनेक भाविकांनी दूध, बेलपत्र, फुले अर्पण करून महादेवाचा अभिषेक केला. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासन व बनेश्वर सेवा मंडळाने विशेष व्यवस्था केली होती. रविवारी रात्री 8 वाजता महाआरती पार पडली. त्यानंतर रात्री 10 वाजता एकतारी भजनाचा कार्यक्रम भक्तिभावात रंगला. मध्यरात्री 12 वाजता शिव पार्वती विवाह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत साकारलेला हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे, असे श्री बनेश्वर सेवा मंडळाचे निमंत्रक श्री संतोष मारुती उर्फ छबुराव भेगडे यांनी सांगितले. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आयोजित विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे तळेगावातील प्राचीन बनेश्वर महादेव मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला असून परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
श्री बनेश्वर महादेव मंदिर आज या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे व सर्व या पंचक्रोशातून आलेल्या सर्व भाविक भक्तांचे मी सहर्ष स्वागत करतो. आणि बनेश्वर महादेव मंदिर या मंदिरामध्ये वर्षभर विविध कार्यक्रम होत असतात. श्री बनेश्वर सेवा मंडळाच्या माध्यमातून सर्व आमच्या या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सेवा मंडळातील सभासद या ठिकाणी हिरारीने भाग घेऊन या ठिकाणी महाकालला जशी भस्मारती होते, देवाला शृंगार केला जातो, त्या पद्धतीने या ठिकाणी सर्व सेवेकरी या ठिकाणी महादेवाला शृंगार करतात आणि ही आरती करत असतात. दर सोमवारी या ठिकाणी 700 ते 1000 लोक ह्या आरतीसाठी उपस्थित असतात आणि लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा आरती दाखवली जाते. या आज महाशिवरात्रीनिमित्त तळेगावातील पंचक्रोशीतील 30 ते 40 हजार भाविक भक्त या ठिकाणी देवाच्या दर्शनासाठी येतील अशा अपेक्षा आहे. रात्री 12 वाजल्यापासून या ठिकाणी रांग लागलेली आहे. आजही रात्रीपर्यंत या ठिकाणी दर्शन होणार आहे आणि संध्याकाळी 12 वाजून 5 मिनिटांनी शिवपार्वती विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. हे दुसरं वर्ष आहे. असे विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. 4 ते 6 व 6 ते 8 या ठिकाणी कीर्तनाचा पण या ठिकाणी प्रोग्राम झालेला आहे आणि उद्याही महाप्रसाद दुपारी 12 नंतर होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी प्रसादाचा लाभ घ्यावा ही श्री बनेश्वर सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून आमची सेवा मंडळाचं मंदिर असेल व सेवा मंडळ असेल यांच्या वतीने जे कार्य केलं जातं ते आपण प्रसिद्ध, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांना महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
सध्या आपण तळेगाव दाभाडे लोणावळा रोडला आहे, त्या ठिकाणी डोळसनाथ बाबाचं मोठं मंदिर आहे आणि त्याच ठिकाणी शाहू महाराजांच्या काळामध्ये खंडेराव महाराज, उमाबाई सरसेनापती यांच्या सानिध्याने हे महादेवाचं बनेश्वर महादेव मंदिर उभं झालेलं आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून, कालावधीपासून, भरपूरीपासून साधू संतांच्या सेवेने पावन झालेली भूमी आहे ही. आणि या ठिकाणी शिवरात्रीचा सोहळा हा शाहू महाराजांच्या राज्यापासून चालत आलेला आहे. आणि ह्या ठिकाणी अंधश्रद्धेला बिलकुल थारा नाही. वाईट उद्योग करणे हे सर्व गोष्टी या ठिकाणी बंद. आमचे सेवेकरी सगळे पुजारी मागे उभे आहेत. या मुलांनी सर्व गोष्ट सुविधा करून या ठिकाणी व्यवस्थित सेवा चालू केली. आज तुम्ही बघताय या ठिकाणी पब्लिकची सकाळपासून रात्री 12 वाजेपासून तर लाईन लागलेली आहे, तर आत्तापर्यंत दर्शनाला खूप मोठी लाईन आहे. तर या ठिकाणचं महत्त्व असं आहे की या स्थानावर जो बी कोणी या बनेश्वर महादेवाच्या शरणी जातो त्याचं कार्य झाल्याशिवाय राहत नाही. हा पूर्वीपासून आलेला अनुभव आहे. ही कोणती अंधश्रद्धा नाही किंवा कोणती फसवेगिरी नाही. तेव्हा सर्व श्रद्धेने या ठिकाणी यावे. आणि मीडियाने आज आमच्यावाले संभाषण घेतले. या संभाषणातून आमची अशी आशा आहे की या बनेश्वर महादेवाला गव्हर्मेंट करून भरपूर मदत होऊन या ठिकाणी आणखीन चांगल्या सुविधा करण्याचा योग द्यावा अशी माझी इच्छा आहे. एवढी
सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
या बनेश्वर मंदिरामध्ये आम्ही दरवर्षी भरपूर कार्यक्रम घेत असतो, जसे की दीपोत्सव असेल, चंदनोटी सोहळा असेल, त्रिपुरा पौर्णिमेला दीपोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. जशी आज गर्दी आहे तशीच त्यावेळेस एक असते. अक्षय तृतीयेलाही मोठा कार्यक्रम असतो आणि दर सोमवारी वेगवेगळा शृंगार असतो व महाशिवरात्रीलाही सकाळपासूनच कार्यक्रम चालू असतात. सकाळी 5 वाजता हा आपल्या तळेगावचे जे राजे आहेत त्यांच्यातर्फे महाअभिषेक होतो. त्यानंतर दर्शन चालू होते, तर ते दिवसभर चालू असते आणि संध्याकाळी एक आरती होती आणि रात्री शिवपार्वतीचा विवाह सोहळा होतो. तसेच या ठिकाणी चंदनोटीचा सोहळा होतो व धार्मिक कार्यक्रम भरपूर होत असतात. श्रावणातही प्रत्येक सोमवारी गर्दी भरपूर असते. या सर्व याचे नियोजन हे बनेश्वर सेवा मंडळ व संतोष भेगडे स्पोर्ट फाउंडेशन करत असते.
आज या महाशिवरात्रीच्या पावन उत्सवाच्या निमित्त सर्व आलेल्या भक्तांचे आणि सर्व भाविकांचे मी बनेश्वर सेवा मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करत आहे आणि सगळ्यांचा आभार नाही का, म्हणजे महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देत आहे. तर विशेषतः सांगायचं म्हटलं तर आजचा जो सोहळा आहे महाशिवरात्रीचा, हा सकाळपासूनच आपला मंदिर जे आहे गाजलेलं आहे. आज बाहेर राज्यातून म्हणा, बाहेर आपल्या पुण्याबाहेरून देखील लोक आज मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेले आहेत आणि या सर्व गोष्टीचं श्रेय जे आहे ते बनेश्वर सेवा मंडळाला आणि संतोष दादांना जातं की आज नाही म्हटलं फक्त जिल्ह्यात नाही, पंचक्रोशीत नाही म्हणतात, तर अख्ख्या राज्यामध्ये आज भीमाशंकरसारखा ज्योतिर्लिंग आपल्या पुणे जिल्ह्यात असताना देखील सेम लेवलचं जे आपण कार्य जे आहे त्या आज बनेश्वर मंदिरात होत आहे. गावकीचं म्हणजे गाव लेवलचं मंदिर आहे. गाव लेवलच्या मंदिरामध्ये देखील ज्योतिर्लिंगासारखं आज जे जे बोलतो आपण कार्यक्रम जे होत आहेत ते सर्वच श्रेय आमच्या बनेश्वर सेवा मंडळाला जातं. प्लस अजून जर सांगायचं म्हटलं तर उद्या आपण महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे बनेश्वर सेवा मंडळाच्या वतीनं आणि जे आपले जे काय आहे शुभेच्छुक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या वतीनं उद्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भक्तांना मी विनंती करतो की उद्या 12 वाजेपासून आपला महाप्रसाद चालू होतोय, सर्वांनी यावे आणि या प्रसादाचा लाभ घ्यावा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्रीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. नेहमीप्रमाणे इथे बरेच नागरिक दूरवरनं आलेत आणि त्यांची भक्ती ते इथे सादर करतायत आणि बोलतायत. कोणी प्रत्येकाची इच्छा इथं मांडतंय आणि देवही ते दरवर्षीप्रमाणे पूर्ण करतो. त्यामुळे यावर्षीही आत्ता ही गर्दी इथे झाली आहे. बनेश्वर महादेव मंदिर सेवा मंडळ यांच्या महिला सेवा मंडळातर्फे मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते महाशिवरात्रीच्या. दरवर्षीप्रमाणे उद्याही आमचा महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. दरवर्षी ज्या मोठे उत्सव होतात त्या मोठ्या उत्सवापैकी हा एक उत्सव आहे असं मी म्हणेन.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.